शेती बी बियाणे व अकोट अकोला मार्गावर अपघातग्रस्तांबाबत समाजसेवक रविराज मोरे यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शेतकऱ्यांना आवश्यक असलेले बियाणे व खतांचा पुरवठा योग्य प्रमाणात उपलब्ध करून द्यावा, तसेच अकोट अकोला रस्त्यावर अपघातात मृत्यू व जखमी झालेल्यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत देण्यात यावी, या मागण्यासंदर्भात दिनांक 10 जून रोजी समाजसेवक रविराज मोरे यांनी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांना निवेदन सादर केले होते. मात्र अद्यापही निवेदनाची दखल घेतल्या गेली नसल्याने आज दिनांक 21 जून रोजी दुपारी 12 वाजता समाजसेवक मोरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत या मागण्या मान्य न केल्यास 24 जून 2024 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असा इशारा दिला आहे.
बोला. नमस्कार, मी रविराज मोरे. 10 जून 2024ला मी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं की शेतकरी, जिल्ह्यातील शेतकरी, पूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी हा बियाणेकरिता, बियाणे मिळवण्याकरता खूप त्रस्त आहे. त्याला रासायनिक खतेसुद्धा मिळत नाही आहेत, खूप मोठ्या प्रमाणात शॉर्टेज आहे. अशा प्रकारचे निवेदन मी 10 तारखेला, 10 जूनला, तसेच अकोट अकोला रस्त्यावर 10 वर्षापासून प्रलंबित असलेला रस्ता खूप मोठ्या प्रमाणात तिथे अपघात होऊन मृत्यू झालेले आहेत. त्या मृत्यूच्या परिवाराला प्रत्येकी 20 लाख रुपये व जखमींना 5 लाख रुपये देण्याची मागणी या निवेदनामार्फत मी केलेली आहे. 10 तारखेच्या निवेदनाची दखल जिल्हाधिकारी यांच्याकडून घेतल्या गेली नसल्यामुळे मी पुन्हा आज 21 जूनला निवेदन सादर केलेले आहे की तात्काळ माझ्या मागण्यांची दखल घ्यावी, अन्यथा येणाऱ्या सोमवार दिनांक 24 जूनला मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. धन्यवाद.